प्लास्टिकच्या अंड्याबद्दल केलेल्या तपासणीत काहीही चुकीचं आढळलं नसल्याची माहिती पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी दिली. त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जानकरांनी केलंय. कोलकात्यात प्लास्टिकची अंडी आढळल्याच्या बातमीनं खळबळ उडाली होती. त्यानंतर डोंबिवली आणि कल्याणमध्येही प्लास्टिकची अंडी सापडल्याचं समोर आलं होतं. पण यानंतर केलेल्या तपासणीत काहीही चुकीचं सापडलं नसल्याचं जानकरांचं म्हणणं आहे. काल जानकरांनी अरबी समुद्रात बोटीनं प्रवास करून मत्स्य विभागाची पाहणी केली. त्यावेळी कोळी बांधवांना सामना कराव्या लागणाऱ्या अडचणींचाही त्यांनी आढावा घेतला.
आपल्यासोबत सध्या पशुसंवर्धन मंत्री आणि खरं तर स्वतः शेतकरी आणि प्राण्यांवर स्वतः प्रेम करणारे असे व्यक्ती महादेवजी जानकर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत. सर, ज्या पद्धतीने या गोष्टी समोर येत आहेत, प्लास्टिकची अंडी असतील किंवा त्याचबरोबर आता प्लास्टिकचे तांदूळ किंवा साखर सुद्धा बाजारात येते, काय सरकारकडनं पावलं उचलली जात आहेत?
मुळात म्हणजे राज्य सरकार आणि भारत सरकारचा अभिप्राय आहे प्लास्टिक मुक्त महाराष्ट्र. प्लास्टिकच्या बाबत आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतोय. मी परवाच संबंधित अधिकाऱ्यांनी तसं स्वतः फोनवरनं देखील आणि लेटर देखील पाठवलेलं आहे. अशी जर व्यक्ती जाणून सरकारला बदनाम करत असेल तर तुम्ही त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्याचा प्रयत्न करा. राज्य सरकार म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहू. जाणून बुजून आमचं राज्य सरकार, फडणवीस सरकारचं मंत्रिमंडळ अतिशय चांगलं काम करत असताना काही लोकांना हे पाहत नाही, बघवत नाही, त्यांचं काही षडयंत्र असू शकतं का, याचं देखील मी IG साहेबाशी आणि FDIच्या कमिशनर साहेबाशी माझी चर्चा झालेली आहे, संबंधितांना पत्रव्यवहार केलेला आहे. अशी जी माणसं आहेत, आजपर्यंत अंड्याबद्दल अंड्याचं चेक केलं तर अंड्याचा रिपोर्ट निघाल नाही, काही निघाला नाही. आता आज तुमच्याच माध्यमातून मला समजलं की गहू आणि तांदूळ देखील जर असं साखर हे करत असेल, हे जाणून बुजून आम्ही जी अतिशय चांगलं काम करतोय हे मला वाटतंय काही लोकांच्या पोटात दुखतंय काय मला प्रश्न समजत नाही. अशा माणसावर योग्य ती आमच्या राज्य सरकारनं कारवाई करण्यासाठी आम्ही निर्देश दिले आहेत आणि त्यांना कडीची कडी सजा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, एवढंच मी आपल्याला सांगतो.
कोण असू शकतं याच्या मागे, हे षडयंत्र कोण रचतंय असं तुम्हाला वाटतंय? आणि यासोबतच जी कारवाई आपण करणार असं म्हणत आहात, कशा पद्धतीची कारवाई असेल?
प्रथमतः ज्या व्यक्तीकडे आम्हाला इन्व्हेस्टिगेशन मधून समजल त्या माणसावर पहिला FIR होईल आणि त्याला ज्यावेळेस आत घेतला जाईल तेव्हा ती रिअली खरं आम्हाला समजेल की ह्याच्या पाठीमागं बिहाइंड कर्टन कोण आहेत. मग बिहाइंड कर्टनचाही शोध नंतर डेफिनेटली घेतला जाईल.